Sādhu, sādhu, sādhu. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Sādhu, sādhu, sādhu. दयेचे आगर, करुणेचे महासागर, विश्वाला शांती देणारे तथागत भगवान बुद्ध, तसेच त्यांचा सुविख्यात असणारा हा सद्धम्म, सद्धम्मावर आरूढ असणारा सदापूजनीय श्रावक संघ, या तीनही रत्नाला माझे त्रिवार वंदन. तसेच माझे गुरुवर्य आचार्य उपाध्याय यांना सुद्धा माझे त्रिवार वंदन. भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उपकाराची जाण ठेवून सर्वांच्या प्रती मंगलमैत्री. आज आपण शिलाच्या सदाचरणाचे लाभ याचा अभ्यास करणार आहोत. तर आपण जाणून घेण्याचे प्रयत्न करूया, शील म्हणजे काय, शील पालन केल्याने काय लाभ होतात. तर शील, या शीलाचा अर्थ म्हणजे सदाचरण, हमेशा चांगले आचरण, शुद्ध चरित्र, सत्य स्वभाव, राग द्वेष मोह नसणे, नम्रता असणे, आज्ञाधारी असणे इत्यादी. त्रिपिटक साहित्यामध्ये नमूद वर्णन उपलब्ध आहे. अकुशल धर्मापासून दूर राहणे हे शील होय. Pāṇātipātādi vā viramantassa vattappaṭipattiṃ vā purentassa cetanādayo dhamma. या प्रकारे पाली वचनाद्वारे आपण हे जाणून घेऊया. Pāṇātipātādīhi vā viramantassa vattappaṭipattiṃ vā purentassa cetanādayo dhamma. अर्थात जीवहिंसा, चोरी, व्यभिचार, असत्य वचन, कठोर वचन आणि वाणीच्या कर्मांना चांगल्या प्रकारे धारण करणे हे शील आहे. तसेच आपल्या काया कर्माने आणि वाचा कर्माने, वाणीने कुणालाही दुखी न करता संयम करून सम्यक प्रकारे स्वतःला संयमित करतो, कुशल धर्माला धारण करीत असतो, धारण करून संयमित राहत असतो, म्हणून त्याला सील म्हणले जाते. अशा प्रकारे सांगितल्या गेले हे स्पष्ट होते. या सांगितल्यामुळे आपल्याला हे स्पष्ट जाणता येते, असं स्पष्ट दिसून येते की अहिंसा ही अहिंसा, मैत्री, अचोरी, दान, ब्रह्मचर्य, सत्य भाषण, हळुवार बोलणे, चहाडी चुगली न करणे, सार्थक वचन बोलणे या गुणांनी युक्त असणे हे शील होय. विशुद्धी मार्गामध्ये शिलावर प्रकाश टाकताना चेतनाशील, चैतसिक शील, संवरशील तसेच अनुलंघनशील या शीलाला सील म्हटले गेले आहे. जीवहिंसेपासून विरत राहणारे किंवा व्रत मार्गाला पूर्ण करण्याची चेतना हे चेतनाशील. जीवहिंसेपासून विरत राहणाऱ्याची विरती हे चैतसिक शील. प्रातिमोक्ष संवर, स्मृती संवर, ज्ञान संवर, शांती संवर आणि वीर्य संवराने युक्त असणे हे संवरशील होय. तसेच ग्रहण केलेल्या शिलाचे शरीर आणि वाणीने उल्लंघन न करणे हे उल्लंघनशील आहे. शील सर्व कुशल कर्माचा आधार आहे. जे शील आपण पालन करतो ते कुशल कर्माकरिता या शिलाचा आपल्याला आधार मिळत असतो. कुशल कर्म करण्यासाठी हे शील कामी येत असतो. तर आपण ज्या प्रकारे सर्व प्रकारचे बीज पृथ्वीला आधार बनवून वाढत असतात, त्याच प्रकारे श्रद्धा, स्मृती, बल, बोध्यांग इत्यादी कुशल धर्म शिलावर आरूढ होऊन भरभराट तसेच वैफल्य प्राप्त करीत असतो. या प्रकारे सील तीन विद्या प्राप्तीचे मुख्य कारण आहे. शिलाचे कामसुखाचा त्याग, शिलामुळे कामसुखाचा त्याग तसेच दुर्गतीपासून मुक्ती, अकुशल कर्माचा विनाश तसेच दुराचाराचे निराकरण, हे दुराचाराचे निराकरण होत असते. त्यासोबतच याने श्रोतापत्ती, सकृदागामी, अनागामी मार्गाची प्राप्ती होत असते. शिलाचे अनेक प्रकार आहे, पण सीलन अर्थात आधार, किंवा स्थिरता या अर्थाने हे एक प्रकारचेच आहे. हे सर्व कुशल कर्माचा आधार आहे. तसेच सर्व कुशल धर्म शिलामध्ये स्थित राहत असतात. अनाचाराचा नाश करणे तसेच निर्दोष गुणवाला असणे हे कार्य आहे. शिलाचे कार्य आहे अनाचाराचा नाश करणे तसेच निर्दोष गुणवाला असणे याचे कार्य आहे. परिशुद्ध होणे याचे जाणण्याचे माप आहे, परिशुद्ध होणे. आणि संकोच व लज्जा याचे असली कारण आहे. पण शिलाच्या पालनाने कायिक, वाचिक व मानसिक अविचाराचा निषेध होत असतो, ज्यामुळे काया, वाणी आणि मन पूर्णतः संयमयुक्त होऊन शुद्ध होत असते. यासाठी सद्धम्म पारायणमध्ये सांगितले गेले आहे की ज्या प्रकारे टिटवी आपल्या अंड्याची, कबरी गाय आपल्या शेपटाची, आई आपल्या एकुलत्या एक पुत्राची व एक नेत्रवाला आपल्या एका नेत्राची रक्षा करीत असतात, त्याच प्रकारे शिलाची रक्षा करताना त्याप्रती प्रत्येकदा प्रेम व गौरव करणारे बना. शील अनेक प्रकारचे सांगितले आहे, जसे पंचशील, अष्टशील, दहाशील इत्यादी. जीवहिंसा न करणे, चोरी न करणे, ब्रह्मचर्याचे पालन करणे, मृषावाचन, खोटे न बोलणे व मादक पदार्थाचे सेवन न करणे हे पंचशील आहे. या पंचशीलाला नित्यशील म्हणजे दररोज आचरणात आणण्याचे शील म्हणतात. तसेच मुख्य शील पण म्हणतात. हे शील भिक्षू, भिक्खू, भिक्खुनी, उपासक, उपासिका सर्वांना पालन करण्याकरिता आहे. कायिक कर्म, वाचिक कर्माच्या शुद्धीसोबतच आजीविकेच्या शुद्धीला आजीवन अष्टमक असे म्हटले जाते. सद्धम्म पारायणमध्ये असे सांगितले गेले आहे की जो प्राणी दुःशिलापासून विरत राहत असतो तो वैरहित, भयरहित, द्वेषरहित तसेच रोषरहित होऊन सुखाला प्राप्त करीत असतो. चार प्रकारच्या शिलाचे वर्णन करताना असे सांगितले गेले आहे की प्रातिमोक्ष संवरशील, इंद्रिय संवरशील, आजीवन परिशुद्धशील तसेच प्रत्यय संनिश्रित शिलाची रक्षा श्रद्धा, स्मृती, उत्साह, वीर्य, प्रज्ञेने करायला पाहिजे. पुढील प्रकरण शील गुणावर प्रकाश टाकीत असता शिलाचा गुण काय? या प्रश्नाचे समाधान करतेवेळी असे सांगितले आहे की पश्चाताप न होणे इत्यादी शिलाचे अनेक गुण आहे. भगवान बुद्धांनी शिलाचे 5 गुण सांगितले आहे, ते याप्रमाणे आहे. 1, सर्व भोग्य ऐश्वर्याची प्राप्ती होते. 2, शीलवानाची कीर्ती सर्वत्र पसरते. 3, शीलवान ज्या सभेमध्ये जात असतो तो निर्भय, निसंकोच तसेच ज्ञानी व्यक्तीसारखा जात असतो. नंबर 4, शीलवान बेशुद्ध होऊन मरत नसतो. तसेच 5, मरणानंतर तो सुगती प्राप्त करून श्रेष्ठ लोकात उत्पन्न होतो. सोबत असणाऱ्या ब्रह्मचारी मित्रांना तो प्रिय असतो. या प्रकारे पश्चाताप न करणे इत्यादी शिलाचे अनेक गुण आहेत. शिलाच्या गुणाची चर्चा करतेवेळी असे सांगितले जाते की ज्यामुळे कुळपुत्रांना धम्मामध्ये प्रतिष्ठा मिळत नसते. शिलाच्या गुणाच्या विस्ताराला कोण सांगू शकते? शिलाच्या सुगंधा समान दुसरा कोणताही सुगंध होऊ शकत नाही. तर या शिलामुळे कुलपुत्रांना धम्मामध्ये प्रतिष्ठा मिळत असते, शील पालन केलं तर. शील जर पालन केलं नाही, शीलवान व्यक्ती नसेल तर कोणत्याही सभेमध्ये गेला तर कोणीही त्याचा मान सन्मान करत नाही. दुःशील व्यक्तीला कोणीही मान देत नसतो. शीलवान व्यक्तीला मान मिळतो, सन्मान मिळतो, प्रतिष्ठा मिळत असते. या प्रकारे शिलाच्या गुणाच्या विस्ताराला कोण सांगू शकतो? शिलाच्या सुगंधा समान दुसरा कोणताही सुगंध होऊ शकत नाही. जो सुगंध हवेच्या दिशेने व हवेच्या विरुद्ध दिशेने दोन्ही दिशेने फैलत असतो. शील ही स्वर्गाची सुगतीची पहिली पायरी आहे. शील व निर्वाण नगराचे द्वार आहे. शील संपूर्ण गुणाचे मूळ आहे. संपूर्ण दोषांचे बल नष्ट करणारे आहे. म्हणून अशा शिलाच्या गुणांची गाथा जितकी गायली जाईल तितकी कमीच आहे. याप्रमाणे परिपूर्ण केल्या गेलेले शीलरत्न इहलोक तसेच परलोक दोन्ही लोकांसाठी उपकारी तसेच प्रिय आहे. सोबतच हे निर्वाण प्राप्तीकरिता मदतगार आहे. या प्रकारे शील गुणाचे चिंतन करीत जीवनाच्या रक्षणाकरिता शिलाला खंडित करता कामा नये. सत्पुरुष सदाचारी अखंड शिलाने युक्त होऊन प्रमादरहित राहून निर्वाणाला प्राप्त करीत असतो. या शिलाच्या प्रभावाने, शिलाच्या पालनाने आपल्याला बरेच काही लाभ मिळतात. शिलेन भोगसंपदा, शीलेन निब्बुति निब्बाणं, शीलेन सुगती अंती. अंतिम समय सुगती प्राप्त होत असतो. शिलामुळे भोग्य संपदा प्राप्त होतो. शिलामुळे निर्वाणाचा मार्ग मोकळा होत असतो. या प्रकारे आज आपण शील काय, शिलाचा आधार काय, शिलाचा मळ खंडित होणे हे शिलाचा मळ आहे. शील अखंड राहणे शिलाचं अधिष्ठान. या प्रकारे शिलाचे आपण आज लाभ बघितले आहे. तर आज जे काही आपण धम्मश्रवण केलेलं आहे ते पुण्य, मी जे धम्म देसना करून जे पुण्य अर्जित केलेलं आहे, हे पुण्य चारही दिशेला असणाऱ्या देवतागणांना अनुमोदन करतो. या पुण्यकर्माच्या बलाने चारही दिशेतील देवतांना श्रद्धाशील, श्रुत, त्याग, प्रज्ञा प्राप्त हो. चारही दिशेतील देवता बुद्ध शासन चिरस्थायी ठेवण्यासाठी मदत करो. चारही दिशेतील देवतांना बुद्धाच्या शासनामध्ये उत्तम चार आर्य सत्य साक्षात करण्याचे भाग्य मिळो. साधु, साधु. Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Āyu ārogya sampatti sagga sampattimeva ca, ato nibbāna sampatti iminā te samijjhatu. Sādhu, sādhu, sādhu.